शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आवाज येत असेल, घरामध्ये भाकरी चाललेल्या आहेत. डॉन भाकरीची वाट बघत बसले दारात. असं एकदम छान. इकडची लाईट लावायची राहिली आणि आमच्या आत्यांच्या भाकरी चालल्यात.
करणे भाकरी अरवाडी आपलं कवा तरी.
आता खाली बसतीन, तुम्हाला दाखवते. मस्तपैकी गवारीची शेंग ती करायचंय, मिठाची गवारीची शेंग नीट केली तो का तिकडं.
आणि काय झालंय
आणि सगळे सर्दी झाली ना.
पोरांना, मला बी झालंय तसंच, रेशमाला झालंय, पोरांना झालंय.
नाही ते पावसाचं वातावरण मध्ये परत न ऊन आणि ते ह्याच्यामुळं थोडं वातावरण चेंज झालं की ती तसं होतं.
हम्म. आणि त्याच्यामुळं काय झालंय ती, आणि काय करायचं, चुलीत बाजरीचं पीठ टाकायचं आणि असं करून दुरी वडायची, त्यात नवी घासा मोकळा होतो. आणि एक उपाय तुम्हाला अजून सांगते, खोकलं.
अहो साधं सोपं सांगायचं, गरम पाणी करून मीठ टाकायचं आणि इक्स टाकून वाफ घ्यायची.
हां. आणि मग ते लय उकळायचं पाणी, उकळायचं असं उकळत्या पाण्यात उकळल्यानंतर मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर इक्स टाकायची आणि असं तोंडा पांघरून घेऊन अशी वाफ घ्यायची.
कुठं केलंय ते?
नाही केलं ती विक्सची डब्बी हुडक होती एक बारकी, पण ती घावा नाही.
तर ही जी वाफ जी असते का नाही, ही जी घस नरड जे असतं घसा जे असतं का नाही, एक तर पॅक जरी झालं ना तरी ती मोकळं होतं.
हम्म.
ती साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा की काय करायचं.
नाही बऱ्यापैकी जणांना माहित असतं गरम पाणी हे करून हे करायचं, त्याची वाफ घ्यायची.
हा नाही कुणाला माहिती नसतं ग, कुणाला असतं, म्हणजे कसं होतं, ज्याला माहिती असतं त्यालाच असतं, कुणाला नसतं.
हम्म.
ती साधा उपाय करा, मीठ टाकायचं, इक्स टाकायची, असं तोंडा पांघरून घ्यायचं, उकळतं पाणी खळखळ, असा डब्बा मांडायचा खाली आणि पॅक असं झाकून घ्यायचं आणि अशी असं आत वडायचं, असं करून आत वडायचं आणि मग तुम्हाला बघा काय वाटतंय काय नाही.
वाफ घ्यायची, वाफ त्याची.
एक तर भारी वाटतं का ना, नरडच मोकळं होतं.
हम्म.
आता मी भाकरी त्याच्यामुळेच लवकर करते, कारण की ते तेच प्रयत्न करायचा.
<laughs> आमच्या आत्याला प्रयोग करायचा.
आता तीच प्रयत्न करायचा, मला करायचा. आणि मला जेव्हा सर्दी आली, वर्ष झालं नाही आणि मी गेलती लग्नाला, ह्याला मी आली हिंडून, त्याच्यामुळे मला बी सर्दी आली, पोरांना आली.
हे ते आहे की घरात औषध आहे की आपलं आयुर्वेदिक.
हा आणि मग म्हणलं आता
अण्णा तर कधीच प्याला एक टोपान.
त्याच्यामुळं मग
त्या दवाखान्यात जायची काय एवढी गरज नाही, कारण का घरी गती आमच्यात औषध आहे, त्यामुळे लगेच पोरं नीट होते ते.
हां आणि त्याच्यामुळे माझ्या मला सर्दी आली तर
ज्वारीची भाकरी बघा कशी काय फुगली या चपातीगत मस्त पैकी.
ध्यानात आलं. हा भाकरीला काय नादच करायचा नाही.
हम्म. हम्म ज्वारीच्या भाकरी तर. आणि
आणि नुसते का मौजी माणसाला किती बी म्हाताऱ्या माणसाने खावा अशा भाकरी इथे आता त्या.
बारा दिवस मावळूनच म्हणजे पाणी. हा भाकरी तर आहेत पाहिजे ना मग. बा म्हाताऱ्या माणसांना नाही चावल्या त्यांनी कशा खायच्या? हा ज्यांना दात नाही त्यांनी कसं खायचं तुम्ही सांगा बरं.
हा अशा मऊ तेच की.
दात नाही त्यांनी बी, त्यांचं बी हालच आहेत, पण खावं लागतं तसंच. काय करते, पोटाच्या आगीला कस तरी गिळावं लागतं.
हम्म.
काय करायचं, नाही खाऊन कुणाला सांगायचं?
मग काय तर असं तर
आज पोट आहे ना, पोट राहतंय का? आता कुत्र्या बसल्यात हो का, असल्या भाकरी चियार करावं लागतं चौघाला बी मोठाला.
कुत्र्यांना करावं लागतात किंवा आपण पाळ्या आणि आपली बदकं इथंच वस्ती व्हायची ती आणाय सांगायची ते आता.
कुठं आहे ती?
आणल्या ती एक जणाने आपली तिकडची जाऊन.
का?
ते आणायचे आपले आपल्याला आता त्यांना म्हणायचं आमच्या आणून द्या आता बस झालं.
होय, तळ्यात पाणी आलंय.
हम्म. आलंय आता भरलाय पाऊस, मग गावात झालंय आता त्यांना चरायला.
हम्म.
गेल्या वर्षी नव्हता पाऊस, त्यामुळं गे दिलती पाहुण्यांच्या घरी, पण आता यायची घेऊन आपली बरी असत्या दारात, कुणी आलं तरी वराट्यात लगेच कळतं.
हम्म. आणि त्यांना आता भाकरीची सवय लावायची नाही आता.
हम्म हम्म नाही लावायचे आता. तर असं सगळ्यांना तुम्ही म्हणता पहिला व्हिडिओ जे बघतात ना त्यांना माहिती आहे आमच्यात बदकं हे सगळे होते, पण दिलते ते आमच्या चुलत भावाला.
हम्म.
तर असं सगळ्यांना बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री सगळ्याला.
हम्म.